Gadchiroli जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलिसांकडून तालुक्यातील मागासवर्गीय आणि दुर्गम भागातील जनतेच्या हितासाठी पोलीस दादालोरा खिडकीच्या माध्यमातून प्रोजेक्ट उडान अंतर्गत भव्य जनजागरण मेळावा आयोजित करण्यात आला होता.
जिल्हा पोलीस अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुहास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक आणि महिला उपपोलीस निरीक्षक, पोलीस अंमलदार आणि कर्मचाऱ्यांनी सेवेतून भव्य जनजागरण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात माता सरस्वती देवी तसेच आदिवासींचे आराध्य दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला माल्य आणि फूल अर्पण करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. भव्य जनजागरण मेळाव्यात रेला नृत्य कार्यक्रम घेण्यात आले आणि सिरोंचा पोलीस ठाण्यातील दुर्गम भागातील महिला आणि नागरिकांना बोलावून कृषी मेळावा घेण्यात आला. या कृषी मेळाव्यात कृषी विभागाचे कर्मचारी लांजेवार यांनी कृषी विभागातील विविध योजनांची माहिती उपस्थितांना दिली. या मेळाव्यात जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी रेला नृत्य कार्यक्रमात सहभाग घेतला होता. यावेळी मेळाव्यातील गरजू नागरिकांना ब्लँकेट वाटप आणि कृषी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे रणजित गागापुरवार, कृषी विभाग तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक ओमप्रकाश लांजेवार तसेच मारीगुडम गावाचे पोलीस पाटील श्रीधर मेचिनेनी, पत्रकार बांधव सागर मुलकला, विनोद नायडू आदींची उपस्थिती होती.
Gadchiroli जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय निलोत्पल सर, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान माननीय देशमुख सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक साऊथ अहेरी माननीय एम रमेश सर यांच्या मार्गदर्शनाने पोलीस दादालोरा खिडकीच्या अंतर्गत आणि SDPO Shri Suhas Shinde sir यांच्या उपस्थितीत आज जनजागरण मेळावा पोलीस स्टेशन सिरोंचा येथे पार पाडण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये डीप ची गावे मरीगुडम, तिगलगुडम येथील आणि इतर ठिकाणचे नागरिक बोलवण्यात आले होते. सदर यांना कृषी तालुका अधिकारी यांच्यामार्फत योग्य मार्गदर्शन देण्यात आले आणि सर्वांना साहित्य वाटप करून सदरचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यामागचा मुख्य उद्देश जनजागृती, डीपमधल्या लोकांपर्यंत शासकीय सर्व योजना पोहोचणे, त्यांच्यापर्यंत त्यांचा त्यांनी चांगला वापर करणे आणि त्यांच्या सहाय्यानं स्वतःचं जीवनमान उंचवणे आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारणे या मुख्य हेतूने आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि सदर कार्यक्रम उत्स्फूर्त लोकांनी सहभाग घेतला, त्यांनी सहकार्य दिलं, याच्याबद्दल सगळ्यांचे आभार.
NTV news Marathi, Sironcha, Gadchiroli.